लाल भोपळ्याचे मऊ लुसलुशीत असे घारगे आज आपण करणार आहोत. पण हे जे घारगे आहेत ते गोड नसून मसाला घालून केलेले छान तिखट असे असणार आहेत. त्याच्यामुळे ज्यांना गोड आवडत नाही त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट अशी ही masala puri आहे, जरूर करून बघा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. चला तर मग लगेच ही masala puri करायला घेऊ. पाव किलो भोपळ्याचे घारगे जे आहेत ते अगदीच कमी होतात, त्याच्यामुळं त्याच्यापेक्षा थोडासा जास्त असा हा लाल भोपळा घेतलेला आहे. भोपळ्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतले. त्यानंतर भोपळा किसणीनं किसून घ्यायचा आहे. अगदी बारीक नाही आणि खूप जाडही नाही. ज्या किसणीनं आपण खोबरं किसून घेतो त्या किसणीनं हा लाल भोपळा किसून घ्या. हे बघा, हे असं पाठीचा भाग लागेपर्यंत भोपळा जो आहे तो किसून घेतला. भोपळा किसून पाठीचा भाग काढून टाकला आहे. सगळा भोपळा आता किसून झालाय. पॅनमध्ये एखादा चमचा साजूक तूप गरम केलं, त्यावर हा भोपळ्याचा किस घालून परतून घ्यायचा आहे. भोपळा शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, तो लगेच शिजतो. एक तीन चार मिनिटं याला असं परतून घेतलं. भोपळ्यातला पाण्याचा अंश जो आहे तो कमी होतो आणि त्यानंतर झाकण ठेवून एखाद मिनिट याला वाफ काढून घ्यायची. हे बघा, भोपळा जो आहे तो असा छान मऊ शिजला आहे. आता पॅनमध्ये याला पसरून ठेवायचं, पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता या पुरीमध्ये घालण्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेतोय, तर त्याकरता मिक्सरच्या भांड्यात भरपूरशी हिरवी मिरची, त्यानंतर एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा धणे, तसेच एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा जिरे याच्यामध्ये घातले. लसूण जो आहे तो भोपळ्यासोबत तितकासा चांगला लागत नाही, त्याच्यामुळं लसूण वापरला नाही आहे. याचं असं वाटण तयार करून घेतलं. भोपळा जो आहे तो आता थंड झाला की याच्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घातलं आहे. त्यानंतर दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे बेसन पीठ याच्यामध्ये घातलं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर तयार केलेलं वाटण याच्यामध्ये घातलं. तसेच एक चमचा चिली फ्लेक्स घातले आहेत. चिली फ्लेक्स जे आहेत ते घरात उपलब्ध असतील तर घाला, नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालतील. तसंही आपण हिरवी मिरची घातलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक टेबलस्पून तीळ घातले आहेत, पाव चमचा हिंग घातलं, छोटा अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळं पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं आहे. लाल भोपळ्याला जे ते भरपूर पाणी सुटतं, त्याच्यामुळं शक्यतो याच्यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही. आपल्याला पुरीप्रमाणे थोडंसं घट्टसर असं पीठ मळायचं आहे, त्याच्यामुळं मिश्रण जर का पातळ वाटलं तर याच्यामध्ये गव्हाचं पीठ वाढवू शकता. साधारणपणे अजून अर्धा कप गव्हाचं पीठ याच्यामध्ये वाढवलं.
याचा असा पुरीच्या पिठाप्रमाणे घट्टसर असा गोळा तयार झाला आहे. आता अगदी पाच मिनिटं याला झाकण ठेवून मुरण्यासाठी ठेवून द्या. जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण जास्त वेळ ठेवलं तर पुऱ्या ज्या आहेत त्या तेल ओढून घेऊ शकतात. पाच मिनिटानंतर पुन्हा एकदा याला असं मळून घ्यायचं आणि मग याचे लिंबा एवढ्या आकाराचे गोळे तयार करून घेतले. गव्हाच्या पिठावरच या ज्या पुऱ्या आहेत त्या लाटून घ्यायच्या आहेत. खूप पातळ याला लाटायचं नाही. हे बघा, थोड्याशा अशा जाडसरच ठेवायच्या, म्हणजे मग पुऱ्या ज्या आहेत त्या छान टम्म अशा फुगतात. एका वेळी दोन ते तीन पुऱ्याच लाटून घ्या, जास्त पुऱ्या लाटून ठेवू नका, नाहीतर पुऱ्या ज्या आहेत त्या लूज पडतात. तोपर्यंत तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडक असं तापलं पाहिजे आणि मग ही जी पुरी आहे ती तेलात सोडली. पुरी तेलात सोडताना गॅस जो आहे तो मोठा ठेवायचा, म्हणजे मग पुरी छान अशी फुगते. हे बघा, एकदा का पुरी छान अशी फुगली की गॅस कमी करायचा, पुरीची बाजू पलटायची आणि मग मध्यम ते मंद आचेवर या पुऱ्या तळून घ्या. हे बघा, छान अशा सोनेरी रंगावर पुरी जी आहे ती तळून घेतली आहे. रंगसुद्धा खूप छान येतो. हे बघा, एकूण एक पुरी जी आहे ती अशी छान टम्म फुगते. धणे, जिरे, हिरवी मिरची, तीळ यांच्यामुळं खूप छान खमंग असे हे घारगे लागतात. ज्यांना गोड पुऱ्या आवडत नाहीत, गोड घारगे आवडत नाहीत त्यांच्यासाठी मस्त खमंग असा बेत आहे. टोमॅटो केचपसोबत हे घारगे खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीसोबत खाता येतील. भाजीसोबतही याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, म्हणजे चण्याची भाजी असो किंवा वाटाण्याची भाजी, साधी बटाट्याची रस्सा भाजी असेल, त्याच्यासोबत जर का या लाल भोपळ्याचे घारगे केले तर मस्त पोटभरीचा असा बेत होऊन जातो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओजच्या लिंक दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे पाहून तुम्ही भाज्या या करू शकता. त्याचप्रमाणे लाल भोपळ्यांचे हे tikhat gharge किंवा तिखट masala puri म्हणू शकतो, त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.